डॉ. अंजली सामंत मस्करेन्हस. रामकृष्ण करंदीकर वाणिज्य MBB Irani कला महाविद्यालय डहाणू येथून निवृत्त झालेल्या डॉक्टर अंजली मस्करेन्हस यांनी राष्ट्रीय सेवा योजना विभाग कार्यक्रम अधिकारी म्हणून 27 वर्षे विविध उपक्रमांचे आयोजन केले. नूतन बालशिक्षण संघ संचालित डॉक्टर शशिकला पोतनीस महाविद्यालय कोसबाड येथे विनामूल्य प्राचार्या म्हणून त्या सेवा देत आहेत. कोकण मराठी साहित्य परिषदेच्या डहाणूच्या अध्यक्षा, मुंबई विद्यापीठात त्या PhDच्या मार्गदर्शक आहेत. त्यांची BA, MA अभ्यासक्रमावरील 7 पुस्तके प्रसिद्ध आहेत. राज्य व आंतरराष्ट्रीय पातळीवर 62 शोधनिबंध प्रसिद्ध केले आहेत. थायलंड, लंडन, मुंबई, पुणे, नांदेड विद्यापीठाच्या विविध महाविद्यालयातील चर्चासत्रास शोधनिबंध सादर. अनेक विषयांवर व्याख्याने त्या देतात. भरतनाट्यममध्ये लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्ये त्यांचे नाव आले आहे. डहाणूच्या मूकबधीर शाळेत अनेक वर्षे त्या समाजकार्य करतात. त्यांना अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले आहे. उत्कृष्ट संशोधनासाठी त्यांना राज्य, आंतरराष्ट्रीय व विद्यापीठ पातळीवर पुरस्कार प्राप्त झाले आहेत. कोकण मराठी साहित्य परिषद यांचा उत्कृष्ट ग्रंथासाठी प्रभाकर पाध्ये पुरस्कार त्यांना मिळाला आहे. शैक्षणिक व सामाजिक कार्यात त्या अनेक वर्षापासून कार्यरत आहेत. आज Sarvad स्टार उत्कृष्ट साहित्यिक पुरस्काराने आपणास सन्मानित करताना आम्हास अतीव आनंद होत आहे. आपले खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.